मध्यंतरी आमच्या एका पक्षकाराला त्याची काहीही चूक नसताना फार मोठ्या कायदेशीर समस्येला सामोरं जायला लागलं. आता झालं होतं काय, तर त्यांनी एका गट क्रमांकाची जमीन ही विकत घेतली होती. त्या गट क्रमांकाचा आजचा जो सातबारा उतारा आहे त्याच्यावर वर्ग एक खालसा वगैरे सगळ्या नोंदी होत्या. त्याप्रमाणे त्यांनी त्या जमिनीचं खरेदी खत केलं. खरेदी खताच्या अनुषंगाने त्या सातबारावर त्यांचं नाव लागलं आणि कालांतराने त्या जमिनीवर एखादा प्रकल्प राबवण्याची जेव्हा त्यांची इच्छा झाली आणि त्याच्याकरता आवश्यक परवानग्या मिळवण्याकरता जेव्हा जुने सगळे सातबारा उतारे वगैरे काढले तेव्हा असं लक्षात आलं की हा गट क्रमांक बनवताना जे जुने सर्वे क्रमांक एकत्र केले त्या सर्वे क्रमांकापैकी दोन सर्वे क्रमांक हे कुळ कायद्यातले निघत होते. आणि आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की कुळ कायद्याअंतर्गतली जमीन जर आपल्याला खरेदी करायची असेल तर त्याच्याकरता रितसर पूर्व परवानगी लागते, त्याच्याशिवाय ती खरेदी करता येत नाही. आता या प्रकरणात झालं काय, त्यांनी आजची कागदपत्र बघून जो व्यवहार केलेला होता तो चुकीचा आहे असं म्हणता येत नाही. पण जेव्हा गटाची फोड कशी झाली हे लक्षात येतं तेव्हा असं लक्षात येतंय की कुळ कायद्याच्या दोन जमिनी यांनी थेट विकत घेतल्या, त्याच्याकरता काही पूर्व परवानगी घेतली नाही. मग आता गंमत अशी झाली की याच्यावर करायचं काय, तर याच्यात दोन शक्यता होत्या. एक तर कायदेशीर लढाई द्यायची, पण कायदेशीर लढाई देण्याच्या वेळात तो प्रकल्प रखडला असता. त्यामुळे यांनी काय मध्यम मार्ग किंवा व्यावहारिक मार्ग काय काढला, तर कुळ कायद्याचा भंग केल्याबद्दल जे काही दंड आणि शास्ती असेल ती तिथे भरून टाकली, ते प्रकरण नियमानुकूल केलं आणि मग ते प्रकरण पुढे सरकलं. पण हे आपल्या व्यवस्था लोकांना कशी छळत असते किंवा व्यवस्थेच्या दोष दोषामुळे त्या अकार्यक्षम लोकांमुळे लोकांचं कसं नुकसान होतं याचं हे एक प्रातिनिधिक उदाहरण आहे. आणि ज्या अनेक गोष्टींमुळे लोकांना अनेक समस्या समस्यांना सामोरं जायला लागतं त्यापैकी एकत्रीकरण हे अनेक समस्यांचं मूळ आहे. आता मुळात एकत्रीकरण योजना का राबवण्यात आल्या, एकत्रीकरण योजना राबवल्यामुळे नक्की काय फायदा झाला, हा या प्रश्नाची उत्तरं किमान मला तरी आजपर्यंत मिळालेली नाहीयेत. म्हणजे जे शेजारी शेजारी स्वतंत्र सर्वे क्रमांक होते त्या सगळ्यांची एकत्रित मोठ बांधून त्याचा एक गट क्रमांक केला, त्यांनी नक्की कोणाचा आणि काय फायदा झाला या प्रश्नाचं उत्तर किमान मला तरी आजपर्यंत मिळालेलं नाही. बरं, हे सगळं एकत्रीकरण करताना या सगळ्या नालायक अकार्यक्षम अधिकाऱ्यांनी जो घोळ घालून ठेवलाय तो घोळ निस्तरायला पिढ्यान पिढ्या लोकांना त्रास भोगायला लागतो आहे. एकत्रीकरण योजना राबवताना यांनी या योजना ज्या आहेत त्या फक्त कागदोपत्री राबवलेल्या आहेत आणि ते सुद्धा धड काम केलेलं नाही. म्हणजे प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करून सगळं सगळ्या गोष्टी समजून घेऊन कागदपत्र एकत्र करून त्याचा मेळ घालून असं जर झालं असतं तर काही त्रास होण्याचं कारण नव्हतं. पण या बाबू लोकांनी केलंय काय, कशाचा काही अभ्यास केलेला नाही, जमिनीवरची परिस्थिती समजून घेतलेली नाही, मन मानेल तसे सातबारांचे सर्वे क्रमांक एकत्र करून त्यांना गट क्रमांक दिलेले आहेत. बरं, मगाशी म्हटल्याप्रमाणे तसं करताना सुद्धा ज्या सर्वे क्रमांकांचा तुम्ही गट करताय त्यातली सुद्धा माहिती जशीच्या तशी या नवीन गट क्रमांकावर आलेली नाही. जसं मगाशी मी सांगितलं की कुळ कायद्याचा उल्लेख नवीन याच्यावर आलेलाच नाही. असं प्र-, जवळपास प्रत्येक बाबतीत या एकत्रीकरण योजनांमध्ये घोळ आहे. म्हणजे कोणाची नावं आलीच नाहीत, कोणत्या गटांमध्ये ज्या लोकांचा काही संबंध नाही त्यांचीच नावं आली, जुने सर्वे क्रमांक आणि नवीन गट क्रमांक यांच्या क्षेत्रांचा मेळ बसत नाही. बरं, जुने सर्वे क्रमांक करून नवीन जेव्हा तुम्ही गट क्रमांक केला तेव्हा त्याची कधी मोजणीच झाली नाही. त्यामुळे एखाद्या गटाचं जर एखाद्याला काम करायचं असेल तर त्या गटाचा नकाशाच त्या माणसाकडे नाहीये. या सगळ्यामुळे झालं काय की कागदोपत्री जी फार सुंदर आणि फार लोकोपयोगी किंवा देशोपयोगी सूचना किंवा योजना वाटत होती ती प्रत्यक्षात तशी नाहीये. एकत्रीकरण योजनेमुळे फायदा काय नक्की झाला याचा तर प्रश्न, या प्रश्नाचं तर उत्तर मिळतच नाही, पण नुकसान अनेक लोकांचं झालेलं आहे. हा माझा गेल्या दहा बारा वर्षातला अनुभव आहे. एकत्रीकरण योजना व्यवस्थित झाल्याचं एकही उदाहरण किमान मी आजपर्यंत बघितलेलं नाही. या बाबू लोकांनी प्रत्येक एकत्रीकरण योजनेमध्ये काही ना काही घोळ घालून ठेवलेलाच आहे. मग त्याच्याकरता आजचा गट क्रमांक बघा, मग तो गट क्रमांक कसा झालाय त्याच्याकरता नऊ तीन नऊ चार उतारे काढा, मग त्याचे जुने सर्वे क्रमांक बघा, आणि ते सगळं घेऊन जेव्हा आपण बसतो तेव्हा जुने सर्वे क्रमांक आणि नवीन गट क्रमांक यांचा कुठेही मेळ लागतोय असं आजपर्यंत माझ्या निदर्शनास आलेलं नाहीये. ना त्या लोकांचा काही मेळ लागतो, ना क्षेत्राचा मेळ लागतो, ना चतुस्सीमेचा मेळ लागतो. हे व-, जसं आपण म्हणतो धारणाधिकार वर्ग एक वर्ग दोन याच्यात सगळा घोळ घालून ठेवलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे या सगळ्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर एकत्रीकरणाची प्रकरणं आणि एकत्रीकरणाच्या प्रकरणाची खूप मोठी दुकानदारी सबंध राज्यभर चाललेली आहे. म्हणजे भूमी अभिलेख, भूमी अभिलेख कार्यालय, त्यांची एकंदर कार्यपद्धती, तिथे होणारी अपीलं, तिथे होणाऱ्या सुनावण्या, त्यातनं होणारे आदेश, यातनं लोकांच्या पिढ्याच्या पिढ्या वाया गेलेल्या आहेत. म्हणजे स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष उलटून सुद्धा साधे जमिनीचे कागदपत्र ठेवायला जर आपण आपली पात्रता सिद्ध करणार नसू तर कुठल्या तोंडाने आपण महासत्ता होणार असं म्हणायचं? म्हणजे ज्या माणसाची जी जमीन आहे, मग ती खरेदीची असेल, वडिलोपार्जित असेल, त्या जमिनीचे भरमसाठ पैसे तुम्ही घेता. प्रत्येक जमिनीवर, प्रत्येक व्यवहारावर तुम्ही मुद्रांक शुल्काच्या नावाखाली पैसे घेता, जमिनीवर विविध कर लावता, आणि एवढं सगळं करून तुमच्याकडनं जी माफक अपेक्षा आहे की त्याचे महसुली अभिलेख किंवा लँड रेकॉर्ड नीट बनवा आणि नीट ठेवा, हे सुद्धा जर त्यांच्याच्यानी होणार नसेल आणि जे होत नाहीये तर भूमी अभिलेख कार्यालय हवीतच कशाला? यांचा नक्की उपयोग काय? म्हणजे लोकांना सेवा देण्याकरता आहेत का लोकांना छळण्याकरता ही व्यवस्था आहे? असा प्रश्न वारंवार विचारावासा वाटतो. पण गंमत म्हणजे या विषयाला कोणीही वाचा फोडत नाही. आपल्या व्यवस्थेमध्ये जे दोष आहेत, आपल्या व्यवस्थेकडनं लोकांची जी छळवणूक आणि पिळवणूक चाललेली आहे त्याबद्दल खुलेपणाने कोणीही बोलायला तयार नाही. आणि याला बोलायला तयार नाही याचं कारण त्यामागे एक फार मोठी दुकानदारी काम करते आणि त्या दुकानदारीचा जर आपल्याला मोड करायचा असेल तर लोकांनी आणि सरकारनी दोघांनी एकत्रितपणे काम करून सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे सगळं प्रकरण नव्याने बनवायला लागेल. सगळे तुमचे भूमी अभिलेख, सगळे तुमचे नकाशे हे जे आहे हे सगळं पुन्हा नव्याने बनवायला लागेल. ज्या एकत्रीकरण योजनांमधला घोळ घालून ठेवलाय तो एक एक करून निस्तरायला लागेल. आणि किमान इथून पुढे तरी एकत्रीकरण योजना या गोंडस नावाखाली न झेपणारं आव्हान सरकारने पेलू नये आणि त्याचा नाहक त्रास लोकांना देऊ नये अशी माझी किमान आणि माफक अपेक्षा आहे. आपल्याला याच्याबद्दल काय वाटतं नक्की कळवा. धन्यवाद.